कल्याण शिलरोडवरील नेकणी पाडा येथील बस स्टॉपला लागून असलेल्या चौऱ्याऐंशी गुंठे जागेचा वाद शिगेला पोहोचला आहे. जागेच्या मालकी हक्कावरून दोन कुटुंब आमने-सामने आल्याने त्या ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. मात्र मानपाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाद चिघळण्याची शक्यता असल्याने बंदोबस्त तैनात केला. गेल्या वर्षभरापासून या जागेच्या वादातून बाविस्कर व पाटील कुटुंबियांमध्ये वाद सुरू आहे. शनिवारी जागेत कंटेनर केबिन ठेवण्याच्या वादातून दोन्ही कुटुंबीय आमनेसामने आल्याने कल्याण शील रोड रस्त्यावरील काही काळ वाहतूक कोंडी झाली. तसेच गोंधळ निर्माण झाला. याची माहिती मिळताच मानपाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही कुटुंबियांनी त्या ठिकाणी थांबू नये अशी समज दिली. याबाबत बाविस्कर कुटुंबियांकडून केदार चौधरी यांचे म्हणणे आहे की ही जागा आमच्या मालकी हक्काची आहे. पाटील कुटुंबियांना या जागेत येण्यास न्यायालयाने मनाई केली आहे. तरीसुद्धा ठाण्यातील एका व्यक्तींचा पाटील कुटुंबियांना पाठिंबा असल्याने पोलीस आमचं ऐकत नसल्याचे चौधरी यांनी म्हटले.
प्रभाकर चौधरी, माझी आई रीना प्रभाकर चौधरी ह्यांचे वडील श्री दत्तात्रय दिनाजी बारसकर यांनी ही जागा नाईन्टीन सिक्स्टी नाईनमध्ये रीतसर खरेदी खत करून विकत घेतली होती मुठे ह्यांच्याकडनं. चतुर्सीमेमध्ये आपल्याला दिसत होते मुठे हे लेफ्ट साईडला होते आणि एकनाथ पाटील हे राईट साईडला होते. सबसिक्वेंटली इन एटी फोर ह्यांची जागा कोणी बरकावली, नाईन्टी एटमध्ये कोणी बरकावली हे त्यांनी बघावे. नाईन्टी एटचं विजय मुठे साहेब जे होते यांनी तिकडे कस्तुरी पार्क केलं. त्याच्यामध्ये कोर्टामध्ये एकनाथ पाटील ह्यांची फॅमिली गेली होती, के डी एम सीमध्ये गेली होती, पण ह्यांच्याकडे पेपर्स नसल्यामुळे ह्यांचं काही दिसलं नाही. दोन हजार दोनमध्ये यू एल सीचा नकाशा पडला, त्याच्यामध्ये आमची ही जागा दिसते आहे. दोन हजार चारमध्ये हे लोक जेव्हा यू एल सीमध्ये गेले तेव्हा त्यांच्या नकाशामध्ये ही जागा आमची दिसते आहे आणि त्यांची सेटलमेंट झाली असेल किंवा काय झालं असेल त्यांची जागा त्या मुठ्यांच्या ह्याच्यामध्ये दाखवली गेली होती. सबसिक्वेंटली दोन हजार चारमध्ये आम्ही इकडे रिलायन्सचा पेट्रोल पंपची परमिशन घेतली होती, ते परमिशनचेही डॉक्युमेंट्स आहेत आमच्याकडे. दोन हजार आठमध्ये टी आर आर सी आमची हे झाली आहे. दोन हजार सतरामध्ये आम्ही हे एन ए केलं आहे, आमचं के डी एम सीमध्ये प्लॅन्स पुटअप होते. दोन हजार चोवीसमध्ये ह्यांना कोण गॉडफादर मिळाला आणि कोणाच्या, अच्छा दोन हजारमध्ये आमच्या मामांसोबत ह्यांचंही डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आहे, ह्यांना पैसेही दिले गेले आहेत त्यांच्या सहा एकरसाठी आणि त्याच्यामध्ये त्यांनीच ॲक्सेप्ट केलं की त्यांची अतिक्रमण होती, त्याची ॲडजस्टमेंट्स करायची होती. ते सगळे आमच्याकडे रेखीव स्वरूपात डॉक्युमेंट्स आहेत. ते असताना सुद्धाही दोन हजार चोवीसमध्ये ह्यांना एक कोण गॉडफादर भेटला आहे ठाण्याचा, त्याच्या जोराला जोरावर ह्यांनी आम्हाला इकडनं बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केले आहेत. आता आम्ही खूप त्रस्त झालो म्हणून आम्ही कोर्टात गेलो. कोर्टामध्ये आम्ही डॉक्युमेंट्स दाखवले, त्यांचं आर्ग्युमेंट झालं, आमचं आर्ग्युमेंट झालं. त्या अनुषंगाने एक्झिबिट फाय जे आलं आहे त्याच्यामध्ये ही जागा आमची आहे हे प्रूव्ह झालं आहे आणि त्यांना रिस्ट्रेनिंग ऑर्डर दिले की तुम्ही इकडे ह्यांचं पीसफुल पोझिशन डिस्टर्ब करू नये. तरीसुद्धा ते आम्ही जेव्हा कंटेनर आणतो, आम्ही काही करतो ते हे करतं. नोव्हेंबरमध्ये तेरा तारखेची ऑर्डर आहे, अठ्ठावीस नोव्हेंबरला ह्यांनी तर जे टेरारमध्ये आमचं बाउंड्री वॉल दिसत होतं, ते तोडलं. अठ्ठावीस नंबरला आमची तक्रार आहे की आम्ही ही बाउंड्री वॉल ह्यांनी तोडली. आम्ही सबसिक्वेंटली बाउंड्री वॉल बांधण्यासाठी परमिशन घेतली, तेव्हाही शंभरचा मॉब घेऊन आलेत आणि हे ह्यांचं वारंवार चालत राहत आहे. त्यासाठी आम्हाला हा आता न्याय कोण देणार ह्याच्या आता आम्हाला आता एकच आहे की आमचे आदरणीय मुख्यमंत्री जे आहेत, जे गृहमंत्री आहेत, ह्यांनी ह्याच्यात दखल घ्यावी. त्यांनी बघावं हे काय चाललं आहे ठाण्या डोंबिवलीमध्ये.
सामान्य माणसाची ही अवस्था होत असेल तर तुम्ही प्रयत्न करा.
ही ही अवस्था असेल. हां, ही जी पोझिशन आहे हे एकदम नॉर्मल झालं आहे डोंबिवलीसारख्या एरियामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये. इकडे एक अजून एक घटना घडली जिथे हायकोर्टाची ऑर्डर येऊन सुद्धा हीच फॅमिली तिकडे होती. गव्हर्नमेंटच्या कामामध्ये ह्यांनीच खोटी चो चुकीचे डॉक्युमेंट्स करून ती विकली गेली. ती बिल्डिंग हायकोर्टाचा आदेश येऊन पाडून घेतली गेली आहे. मग ह्यांना कोण सपोर्ट करतं आणि का हे वारंवार दुसऱ्यांच्या पीसफुल पोझिशनमध्ये अतिक्रमण करायचं बघतायत? हे पत पत्रकार माध्यमातून गृहमंत्रीकडनं माझी निवेदन आहे, माझी रिक्वेस्ट आहे की सर्वसामान्य माणसांना न्याय हा तुमच्याकडनं मिळाला पाहिजे. आज सेशन चालू आहे, हा मुद्दा सेशनमध्येही जायला पाहिजे आणि हे जे काय आहे न्याय आम्हाला लवकरात लवकर मिळाला पाहिजे.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.